व्याख्या आणि कुपुत्राची व्याख्या करताना मला सुंदर वर्णन करतो बघा. सुपुत्र कशाला म्हणतात की धन्य माया व्याली सुकृताचे फळ. म्हणून प्रथमतः की कोले गरजेंच्या माता पित्यांना आपण धन्यवाद दिला पाहिजे की त्यांच्या पुढे आता सुपुत्र जन्म आले आणि त्यांनी आपल्या सर्व या सोहळ्याचं दर्शन यांनी घडवून टाळी त्यांचं अभिनंदन या ठिकाणी. म्हणून या सोहळ्यात जात असताना ज्यांच्या आशीर्वादाने हा सोहळा समोर आहे की श्री स्वामी सांगरण सरस्वती असतील, आपल्यासमोर पालखीमध्ये विराजमान असलेले श्री स्वामी शिवजी जराम स्वामी असतील बघा, त्यांच्या कृपा आशीर्वादाने. त्याप्रमाणे आता तो उल्लेख आला बाबा की आपली महाराष्ट्रातील गंगा गोदावरी आणि तिकडची हरिद्वाराची गंगा जी या ठिकाणी बघा, हरिद्वाराची गंगा आपल्याकडे या श्रावण महिन्यामध्ये यावी हे फार मोठं भाग्य आहे. तुमचा टाळी वाजवून अशा गिरिजाला महाराजांचं या ठिकाणी आपण अध्ययन करूया की ते या रूपाने आपल्याला दर्शन देण्यासाठी आलेले आहे. असो आपल्यासमोर आपल्या या महाराष्ट्रातील जे आखाडा परिषद आहे त्या परिषदेचे अध्यक्ष असलेले श्री स्वामी शिवगिरी महाराज, त्याप्रमाणे अनेक अनेक त्यांचं नाव तर घेतलं कमी पडेल की म्हणून श्री स्वामी 108 महामंडलेश्वर शंकरानंद सरस्वती महाराज, गणेश महाराज, सर्व बघा आखाड्याचे संत महंत ठाणापती. त्याचप्रमाणे की जे महात्माने वर्णन केलं बघा, आता अनेकांनी वर्णन केलं की संतांचं बघा दर्शन बघा किती महत्वाचं आहे. बाबांचा आवडत बघा भागवत, आणि त्या भागवतामध्ये संतांचं जर दर्शन जर घडलं ना त्या कोणतं पुण्य मिळतं बघा, याचा उल्लेख नारदानी भागवतामध्ये केलेला आहे. काय म्हणतात नारदामध्ये भागवतामध्ये आपण किती भाग्यवान आहात बघा, एकाच वेळेस सगळ्या संतांचं दर्शन घडलं म्हणजे आपलं कोणतं पुण्य मिळालं तर बघा अध्याय नंबर आहे 11 बघा, म्हणजे 11 अध्यायामध्ये मग 1200 नंबर ओळी आहेत आणि त्या 1200 मध्ये ना आपण कशाच महिमा सांगितला, संतांचं जर दर्शन घडलं तर कोणतं पुण्याची प्राप्ती आपल्याला होऊ शकते याचं वर्णन बघा त्या ओळीमध्ये केलेलं आहे. आणि ते बघा श्रावण महिन्याच्या पर्वकालावर आणि तेही नागनाथांच्या बघा आसवासमध्ये असताना काय म्हणतात नागनाथ त्या ओळीमध्ये अध्याय नंबर 11 बघा, ओळी नंबर 1200 आणि त्या ओळीमध्ये श्रीकृष्ण बघा भगवंत उदाहरण उपदेश करताना सांगतात संता दर्शनाने किती पुण्य आहे. काय पुण्याचं वर्णन करताना आत्मा म्हणतात सकळ तीर्थी तोची नाला, म्हणजे बघा त्याने संपूर्ण तीर्थामध्ये स्नान केलं, पुण्य प्राप्त केलं. सकळ तीर्थी तोची नाला, जप तपादी फळ तोची राहिला, जप तप याचं जे पुण्य प्राप्त होतं ते पुण्य त्यांनी प्राप्त केलं. सर्व पूजाचे सार तोची पावला, जेवढ्या पूजा ज्या भारतामध्ये जगामध्ये त्या सर्व पूजाचं बघा फळ त्याला प्राप्त झालं. कोणाला प्राप्त झालं? जेणे साधू वंदीला सन्मान लक्षात घ्या.
आणि म्हणून खरोखर आपण किती पुण्यवान आहात. आपल्या जरा पुण्य जर टाळ्या लागून या गेलं पाहिजे. निवडण्याचा सुख बघा प्रकाश ज्यांनी आपल्या जीवनामध्ये बघा प्रकाश पाडा म्हणून सुंदर संकल्प केला आहे त्रिशूलाचा. की कारण म्हणतात प्रलय वाटत काशी खाती तर काशी त्रिशूल बघा वसलेली होती लक्षात आहे. कारण जगामध्ये दोन तीर्थ आहेत जगाचा प्रलय जरी मिळणारच बघा, मात्र त्याचबरोबर आपल्याला काही पुण्याचं गाठोडं या ठिकाणी आपल्याला प्रत्येकाला घेऊन जायचं आहे. पहिलं पुण्याचं गाठोडं तुम्हाला रोज मिळालेलं आहे, संतांच्या दर्शनाचं बघा पुण्याचं गाठोडे आपण प्राप्त केलं लक्षात आहे. त्याप्रमाणे बघा पुढे संत संगतीचा महिमा बघा केला वर्णन केला आत्मा भागवताना. कारण आपण या ठिकाणी सर्व संत संगतीमध्ये बसलेला नाथपादांनी भागवतांनी वर्णन केलं की उद्धव आणि श्रीकृष्ण भगवान संवाद झाला. आणि मग उद्धवाने विचारलं श्रीकृष्ण भगवंताला, अरे भगवंता, अनेक वेळेस साधने केली तरी भगवंत आम्हाला भेटत नाही म्हणे. आणि मग शेवटी बघा जाता जाता उद्धव भगवंताला प्रश्न विचारतात, म्हणे उद्धवा मला असं आहे का भगवंताची प्राप्ती लवकर होईल. आणि त्यासाठी मग अध्याय 12 मध्ये बघा श्रीकृष्ण भगवंताने उद्धवाला उपदेश केला की उद्धवा, तुला जर भगवंताची प्राप्ती लवकर व्हायची, प्राप्त करून घ्यायची असेल तर कोणतं साधन करावं लागेल, त्याचं उत्तर बघा त्या ठिकाणी श्रीकृष्ण भगवंताने दिलं. मग त्यासाठी अध्याय नंबर 12 मध्ये नाथ महाराजांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे. अध्याय नंबर 12 ओळी नंबर बघा 45 45 ओळी नंबर लक्षात घ्या. आणि ते ओळीमध्ये नाथ महाराज काय सांगतात, ज्या भक्ताला वाटतं मला भगवंताचं दर्शन लवकर घडावं त्याने कोणतं साधन करावं लागेल, सोपं साधन, त्याचं उत्तर बघा नाथनाथ भागवतामध्ये दिलं. अध्याय नंबर 12 बातमीचे 12 भगवंताची भेट मला लवकर हवी, याचं काय करणार याचं उत्तर दिलं. मग उत्तर देता काय त्यांनी नाथ महाराज म्हणतात सत्संगती वेगळे जाण. काय झालं नाथ महाराज, सत्संगती वेगळे जाण, तात्काळ पाहावे माझे स्थान, अनेक नाही साधन सत्य जाणवत लक्षात घे. आणि मग कोणी म्हणजे किती लोकांवर आहे की आपल्या सर्व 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 संत संगत या ठिकाणी आपल्याला करत असताना भगवंताची प्राप्ती आपल्याला प्राप्त होणार आहे. म्हणून पुरुष कोणी टाळ्या लागून या ठिकाणी देऊया की सत्संगाचाही लाभ आणि दर्शनाचाही लाभ, अशा अनेकाचा लाभ या ठिकाणी आपल्याला या परिवाराला प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून या परिवाराला धन्य कमी पडते. मग त्यांच्या मातोश्री का मातोश्री मातोश्री उपस्थित आहे, सर्व प्रकारे लोक उपस्थित आहेत. सर्वांनी मोठ्या प्रेमाने भक्ती महाराज ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो जनार्दनाय.
भगवते ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
शंकर जी का डमरू बोले रघुपती राघव राजा.
शंकर जी का डमरू बोले रघुपती राघव राजा राम.
रामदास की.